नमस्कार. आता होळीचा दिवस असतो, सर्वजण आनंदात असतात. प्रतिमा आणि प्रिया देखील सुभेदारांच्या घरात आलेले असतात. होळी बांधून तयार असते. अर्जुन सायलीसुद्धा तयार झालेले असतात. आता प्रिया ही मुद्दाम होळीच्या इथे येते आणि आग पेटवते. प्रतिमा देखील तिथेच असते आणि ती आग घेऊन ती प्रतिमाच्या जवळ जाते आणि म्हणते, हे घे हे घे आई, पेटव पेटव आई, पेटव आई, हे बघ हे बघ, अशी करत असते. तर आग बघून प्रतिमाला खूपच भीती वाटते, ती जोरजोरात ओरडत असते. तेवढ्या तिथे अर्जुन सायली येतात आणि सायली म्हणते, प्रिया काय करतेस तू हे? अगं आत्याला किती त्रास होतोय आणि ती आग त्यांच्या जवळजवळ काय आणतेस? आपल्या घरात सगळ्यांना माहीत आहे आत्याला आगीची भीती वाटते आणि तू असं कसं करू शकतेस? तेव्हा घरातले सर्वजण तिथे येतात आणि अश्विन म्हणतो, सायली वहिनी उगाच ना तू सगळ्यांच्या मनात तन्वीबद्दल गैरसमज निर्माण करू नकोस, असं तन्वीने केलंच नसेल. तेव्हा तन्वी म्हणते, हो ना, मी असं केलं नाही, मी फक्त आईला म्हणत होती की तू होळीची पूजा कर आणि तुझ्या हस्ते होळी पेटूया आपण, तू पेटव असं मी म्हणत होते, हो की नाही आई? तेव्हा प्रतिमा रागाने प्रियाकडे बघत असते, कारण प्रतिमाला माहीत असतं प्रिया ही सगळं मुद्दाम बोलते आणि खोटं बोलते, ती आग माझ्याजवळ आणत होती. तेव्हा आता कल्पना म्हणते, बाजला ए, तुझी नाटकं ही बंद कर, तू कितीही काही सांगितलंस ना तरी तन्वीबद्दल आमच्या मनात काहीही वाटणार नाही. त्यानंतर सर्वजण होळी लावतात आणि घरात येतात. इकडे प्रियाला फोन येतो म्हणून प्रिया बाहेर येते आणि तेवढ्यात मागून तिच्या सायली आलेली असते, पण तिला माहीत नसतं. प्रिया फोनवर बोलत असते. प्रियाला त्या एका मुलाचा फोन आलेला असतो, ज्या मुलाला तिने पैसे देऊन रस्त्यात छेड काढायला तिची सांगितलेली असते. तो म्हणतो, मॅडम आम्हाला अजून पैसे पाहिजे आहेत. ते ऐकून प्रियाला धक्का बसतो. प्रिया म्हणते, आता कसले पैसे पाहिजे आहेत? तुझा आणि माझा संबंध संपला. मी तुला नाटक करायला सांगितलं होतं, मी तुला रस्त्यात माझी छेड करायला सांगितली होती, तू ती काढलीस, मी तुला पैसे दिले, आपला संबंध संपला. इथून पुढे तू मला फोन करायचा नाहीस आणि आता मी तुला एकही पैसा देणार नाही. तेव्हा तिकडून तो मुलगा म्हणतो, ठीक आहे, मग मी तुमच्या घरात येऊन सगळं हे सांगतो. तेव्हा प्रिया हादरते. प्रिया म्हणते, प्लीज असं करू नकोस, मी देईन तुला पैसे, कुठे कधी यायचं ते सांग, मी तिथे पैसे घेऊन येते. तेव्हा लगेच प्रिया तो मुलगा म्हणतो, ठीक आहे. आता ते सगळं ऐकून सायलीला धक्का बसतो. सायलीने ते सगळं आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं आणि ती इकडे येऊन अश्विनला म्हणते, अश्विन भाऊजी हा बघा, हा आहे या प्रियाचा खरा चेहरा. आणि अश्विन ते रेकॉर्डिंग ऐकतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तो म्हणतो, म्हणजे ज्या दिवशी रस्त्यात हिच्या मुलांनी काही हिची छेड काढली होती ती मुलं भाड्याची मुलं होती. ते ऐकून सायली म्हणते, हो ती भाड्याची मुलं होती, हिनेच ती मुलं तिथे बोलावून घेतली होती आणि त्यांना पैसे दिले होते. ते ऐकून अश्विनला अजूनच धक्का बसतो. अश्विन म्हणतो, ही तन्वी असं कसं वागू शकते? आता अश्विनला तन्वीचा खूपच राग येतो. तो बाहेर येतो आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली ग मला फसवायची? तुला काय वाटलं दादा तुझ्या जाळ्यात अडकला नाही म्हणून तू मला तुझ्या जाळ्यात अडकवशील?
ते अजिबात होणार नाही, कारण ज्या दिवशी मी तुला त्या मुलांपासून वाचवलं ती मुलं भाड्याची होती, तूच आणली होतीस, पैसे देऊन ती मुलं तू मुद्दाम आणली होतीस तिथे. ते ऐकून आता प्रियाला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.